आणि आम्ही इथं कालव्यामध्ये पवायला आलेलो, हे बघू शकता हो तुम्ही.
बघू शकता तुम्ही आता तुम्ही.
आणि इकडं हा अजय भावे आहे पाटी आणि प्रजय निकम, तुम्हाला माहिती आहे तुमचा लाडका. कोकणची सवारी आपली. आणि शिंपल्या शोधत घेऊन येत आहे. आता बघूया किती जमा केलेल्या आहेत शिंपल्या. पण अजून प्रजय भावेना काही मन शांत नाही झालं, अजून शिंपल्या शोधतात पाटी. आणि आमचे विजय भावे, सॉरी, विजय निकम येत आहे शिंपल्या घेऊन. बघूया आता किती काय. जाम मोठं एकदम लांब गेले तिकडे दिसते ना एवढ्या लांबपर्यंत, तिथपर्यंत शोधून आल्यात फुल. गावी आलो का हीच कामा फुल, इकडे तिकडे बचवायचा. लाईफ है एक ही मिलती है, एन्जॉय एन्जॉय. आणि तुम्ही बघू शकता ते स्विमिंग पण करतात. हे बघा काय भारी करते. तुम्हाला येत असेल ट्राय करा, ते शिकवू पण शकतात तुम्हाला.
हो, ते स्विमिंग पण शिकवतात.
हे बघा.
लवकर या.
लवकर या, बघूया.
नमस्कार मित्रांनो, पोहायला आलेलो.
हा. दमल्या.
अजयचा काय मन झाला काय माहित.
अजय तिकडे तिकडे.
आम्ही शिप्या आणल्या.
ते तिकडेच काढले.
या इकडं आण, इकडं आण, इकडं आण.
वरती या.
हे घे.
हे बघा फुल वजन आहे, वजन वजन. पाणी टाकलेलं. ओपन कर, ओपन कर. हे बघा.
हे बघा.
शिंपल्या बघा किती जमा केल्या. आता पाणी आहे, थोडा पाणी काढूया आपण.
पाणी काढून तुम्हाला आम्ही शिंपल्या दाखवणार आहोत.
बघा.
बघा किती आहे.
बघा शिंपल्या. हे बघा मजबूत आहे. हे बघा.
मोठे मोठे आहेत.
मोठ्या मोठ्या एकदम. हे बघा, हे बघा, हे बघा केवढ्या मोठ्या मोठ्या आहेत.
हे देखो. हे बघा.
हे बघा. हे शिंपल्या सध्या तिथं भेटत नाही, यांच्यासाठी पाण्यात उतरून अशी मेहनत करावी लागते. हा विजय भावे, ह्याला तर फुल नाद आहे. अजय भावे आहे त्याचं नाव. ह्याला तर फुल नाद आहे. आला की निघले हेच धंदे, मासे काय हे काय. तुम्हाला पावसाळ्यामधल्या अजून व्हिडिओ दाखवतो यांच्या, लय भारी भारी वाम बीम गल बिल हेच काम असतात.
यांना अजून काम.
तुम्ही फॉलो करा, फॉलो करा कोकणची सवारी. विजय निकमची इन्स्टा आयडी कोकण की सवारी.
कोकणवाल्यांनी फुल सपोर्ट करा. तुम्हाला पाहिजे तशी व्हिडिओ कमेंट करा, तुम्हाला तो दे, तुम्हाला आम्ही बनवून देऊ शकतो.
तुम्हाला पाय.
फुल एंटरटेनमेंट के साथ and enjoy all of you.
Take care, good bye.
आज मन नव्हता,
आम्ही आताच लग्न लावून आलेलो आणि डायरेक्ट पवायचा मूड झाला तर असं झालं आणि डायरेक्ट शिंपल्या विंपल्या जमा केला फुल.
मी पण येऊ काय?
आजीचा मन झाला आज शिपल्या खायच्या, तर शिपल्या काढल्या थोड्या.
आणि आमचे छोटे छोटे सरकार या
आणि गावाला नदीमध्ये पडायची मजा वेगळी आहे.
आणि निसर्ग वातावरण, निसर्ग वातावरण मुंबईला भेटत नाही, तुम्हाला इकडेच भेटेल. फॉलो करा कोकण की सवारी. आणि याला पावता येत नाही.
ये या
चला.
तर भरपूर शिंप्या भेटल्या. काढ, हे बघा केवढ्या मोठ्या मोठ्या आहेत. हे बघा, हे बघा, हे बघा,
रात्री काम 25 यांचा, त्याला फोटो मारू घरी
मस्त. आता रात्री आजीचा म्हणत होता खायचा शिप्या, शिप्या.
रात सेल्फी. अरे हो माय
आजीचा रात्रीचा म्हणत होता खायचा शिप्या. आता पूर्ण आजीची इच्छा, रात्री आता बनवून खाऊ. तर गावाला गरमी खूप आहे
हॅलो.
आणि आम्ही आलो नदीवर मस्तपैकी. नदीमध्ये थोडी मजा वाटली. गरमी खूप आहे.
झाले आपले तयार शिप्या.
भाकरी.
भाकरी. तर काल आपल्या व्हिडिओची वाट लावला केतननी आणि आज बनते आपली भाकर आणि शिप्या.